नमस्कार मंडळी, आपले सण आणि उत्सव या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, गणपती उत्सवाच्या निमित्ताने आपण गणरायाबद्दलच्या कथा, त्याबद्दलची माहिती समजून घेत आहोत. आपण मागच्या भागांमध्ये बघितलं की गणपतीचं वाहन उंदीर हे कसं झालं त्याची कथा बघितली, गणेश जन्माची कथा बघितली, आपल्या संतांनी गणरायाला वंदन कसं केलं आहे त्यांच्या साहित्यामधनं ते देखील आपण बघितलं, विनायकाचा जन्म कसा झाला ते सुद्धा आपण बघितलं. आज आपल्याला जी कथा बघायची आहे ना मंडळी, ती कथा आहे शमी वृक्षाची आणि मंदार वृक्षाची बरं का. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की आपल्या गणरायाला शमीची पानं सुद्धा आवडतात. त्या पाठीमागचा काय संकेत आहे किंवा त्या पाठीमागची काय कथा आहे ते आत्ता आपल्याला या भागामध्ये बघायचं आहे बरं का. वितिहोत्र नावाचं एक नगर होतं. त्या नगरामध्ये औरव नावाचा एक अतिशय धार्मिक स्वरूपाचा, धार्मिक स्वभावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याला तशीच सुशील अशी सुमेधा नावाची पत्नी होती आणि या दाम्पत्याला शमिका नावाची अत्यंत रूपवान आणि गुणवान अशी मुलगी होती. या दाम्पत्याचं आपल्या मुलीवरती नितांत प्रेम होतं. या दाम्पत्यानी आपल्या मुलीचा विवाह धौम्य ऋषी जे आहेत त्यांचा जो मुलगा आहे मंदार आणि शौनक जे ऋषी आहेत त्यांचा शिष्य मंदार याच्याबरोबर आपल्या मुलीचा विवाह लावून दिला. आणि आता शमिका आणि मंदार हे दोघं जण आपल्या संसाराला लागलेली आहेत. एक दिवस काय होतं मंडळी, भृशुंडी ऋषी जे आहेत, जे अत्यंत परम असे गणेश भक्त आहेत, त्यांनी एवढी दीर्घ तपश्चर्या केली, मनोभावे तपश्चर्या केली की दोन भुवयांच्या मध्ये त्या भृशुंडी ऋषींना आपल्या गणपती बाप्पासारखी सोंड आली होती आणि त्यांचं जे शरीर आहे ते सुद्धा थोडंसं स्थूल असं आहे. आता काही कामानिमित्त जात असताना वाटेत हा मंदार जो आहे त्याचा आश्रम लागला म्हणून भृशुंडी ऋषी त्या आश्रमामध्ये आले बरं का.
आश्रमामध्ये ते आल्यानंतर त्यांच्या संपूर्ण देहाकडे बघून, त्यांच्या संपूर्ण शरीराकडे बघून, त्यांच्या त्या सोंडेकडे, त्यांच्या त्या स्थूल शरीराकडे बघून कळत न कळतपणे शमिका आणि मंदार यांना हसू फुटलं, हसायला आलं. हे पाहिल्यानंतर भृशुंडी ऋषींना राग येतो, ते आपल्याला हसले म्हणून. आणि खास करून त्यांच्या मनामध्ये असा विचार येतो की माझ्या सोंडेला हसलेत, माझ्या स्थूल देहाला हसलेत, म्हणजे जणू काही त्यांनी आपल्या गणरायाचीच चेष्टा केलेली आहे की काय. आणि त्यांना खूप राग येतो. त्या रागाच्या भरामध्ये ते भृशुंडी ऋषी शमिका आणि मंदार यांना शाप देतात. तो शाप काय असतो माहितीये मंडळी? ते शमिका आणि मंदारला सांगतात की तुम्हाला वृक्ष योनी प्राप्त होईल, तुम्ही आता ह्यापुढे वृक्ष म्हणून जगाल आणि तुमच्या अंगाला काटे असतील, कोणीही पशुपक्षी देखील तुमच्या जवळपास फिरकणार नाहीत. आणि तो शाप खरा ठरतो. त्या शमिकाचं रूपांतर झाडामध्ये होतं, शमीच्या झाडामध्ये, आणि ह्या मंदारचं रूपांतर सुद्धा वृक्षात होतं, मंदार वृक्षामध्ये. असा एक महिना लोटून जातो, निघून जातो. बरेच दिवसामध्ये आपला शिष्य आपल्याला भेटायला आला नाही म्हणून शौनक ऋषी त्याचा शोध घेत घेत औरव जो आहे, जो ब्राह्मण आहे, जे शमिकाचे वडील आहेत, त्यांच्याकडे येतो. पण ते औरव आहेत ते सुद्धा म्हणतात की मला काही माहिती नाही ते दोघं जण कुठे आहेत, मंदार कुठे आहे. मग औरव आणि शौनक ऋषी शोध घेतात शमिका आणि मंदारचा, पण त्यांना कुठेही ते सापडत नाहीत. निरनिराळे वाईट विचार यायला लागतात की कोणत्या पशुनी खाल्लं का, सर्पदंश झाला का, का कोणी लुटारूंनी वगैरे त्यांना लुटून नेलेलं आहे वगैरे वगैरे, अशा सगळ्या वाईट कल्पना त्यांच्या मनामध्ये यायला लागतात. पण ह्या दोघांचा काही पत्ता लागत नाहीये. मग त्यावेळेला शौनक ऋषी ज्ञानदृष्टी लावतात आणि ज्ञानदृष्टीने ते जाणून घेतात की हे आता वृक्ष रूपामध्ये आलेले आहेत, वृक्ष योनीमध्ये आलेले आहेत. हे कळल्यानंतर ते दोघं जण बारा वर्ष गणेश उपासना करतात, गणेशाची तपश्चर्या करतात. बारा वर्षानंतर गजानन प्रसन्न होतात आणि त्यांच्या त्यांना सांगतात की तुम्हाला काय हवा तो वर मागा.
मग औरव तो ब्राह्मण आणि शौनक ऋषी म्हणतात की आता तरी शमिका आणि मंदार यांना मनुष्य देह प्राप्त होऊ दे. त्यावर गजानन असं त्यांना सांगतात, गणराय असं सांगतात की माझ्या निस्सीम भक्तांनी दिलेला जो शाप आहे भृशुंडी ऋषींनी, तो खराच ठरणार आहे, तो काही खोटा ठरणार नाही आहे, पण मी अगदी दुर्लभ असा वर या दोघांना देतो. आणि मग गजाननाने त्यांना सांगितलं की आजपासून माझं स्थान मंदार वृक्षाच्या खाली असेल. मंदार वृक्षाच्या खाली माझ्या मूर्तीची स्थापना जो कोणी करेल आणि त्याला शमीपत्र आणि दुर्वा वाहतील तर त्यांच्या मनातले सगळे म्हणजे सगळे मनोरथ, सगळ्या मनातल्या इच्छा त्यांच्या पुऱ्या होतील. असा आशीर्वाद मी त्या दोघांना देतो आहे, वर त्या दोघांना देतो आहे. जर का दुर्वा मिळाल्या नाहीत तर शमीपत्र मला वाहिली तरी चालतील आणि मंदार वृक्ष, शमीपत्र आणि दुर्वा या तिघांचा एकत्र योग म्हणजे महायोग समजला जाईल. जर का दुर्वा मिळाल्या नाहीत आणि मला शमीपत्र जरी वाहिली तरी सुद्धा अनेक यज्ञांचं जे पुण्य आहे तितकं पुण्य सर्व लोकांना लाभेल, जे मनोभावे मंदार वृक्षाच्या खाली माझी मूर्ती स्थापन करून शमीपत्र वाहतील त्यांच्यासाठी. असा आशीर्वाद गजाननाने त्यांना दिला आणि गजानन अंतर्धान पावले. म्हणजे बघा मंडळी, आपण जी गणपती बाप्पाला शमीपत्र वाहतो त्याच्या पाठीमागची ही कथा आहे. मंदार वृक्षाची सुद्धा आत्ता आपण कथा बघितली. दुर्वा का प्रिय आहेत हे मागच्या भागांमध्ये आपण बघितलेलंच आहे. आणि याबद्दलची अजून एक कथा अशी सांगितली जाते. प्रियव्रत नावाचा जो राजा होता, अतिशय पराक्रमी राजा होता. त्याची एक नावडती राणी होती, तिचं नाव होतं कीर्ती. राजाला ती अजिबात आवडत नव्हती. शेवटी तिच्या मनाचा खूप कोंडमारा व्हायला लागला. ते सगळं दुःख तिला असह्य व्हायला लागलं आणि तिने असं ठरवलं की आपण प्राणत्याग करायचा. पण जे देवल नावाचे पुरोहित आहेत ते तिला अडवतात आणि ते तिला गजाननाची उपासना करायला सांगतात. तिला सांगतात तू गणेश उपासना कर. आणि म्हणून ती कीर्ती मंदार वृक्षाची जी वाळलेली लाकडं आहेत त्यापासून गजाननाची मूर्ती बनवते आणि रोज त्या मूर्तीची ती पूजा करायला लागते. रोज त्या मूर्तीला ती दुर्वा वाहत असते बरं का.
पण एक दिवस काय होतं, तिला पूजेसाठी दुर्वा मिळतच नाहीत. खूप शोध ती घेते पण दुर्वा मिळत नाहीत आणि म्हणून शमीपत्र, शमीची पानं ती मनोभावे त्या गजाननाच्या मूर्तीवरती ठेवते, मस्तकावरती ठेवते आणि गजानन तिच्यासमोर प्रगट होतात आणि तिला आशीर्वाद देतात. त्या दिवसानंतर जी आपल्या पतीची नावडती राणी होती ती आवडती राणी होते, आवडती पत्नी होते आणि मग तिला उत्तम गती लाभलेली आहे. तिला क्षिप्रप्रसादन नावाचा मुलगा होतो, जो पुढे अतिशय मोठा गणेश भक्त म्हणून नावारूपाला आलेला आहे. तर मंडळी, असं हे शमी आणि मंदार वृक्षाचं जे महात्म्य आहे ते ह्या कथेमधनं आज आपण उलगडून बघितलं. मंडळी, आपला आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आता आपण आजचा भाग संपवताना आपल्या गणरायाची अगदी मनोभावे प्रार्थना करणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.